बघा, आता ते मला माहिती नाही, त्यांचा प्रश्न हा तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. एक गोष्ट अशी आहे की उद्धव साहेबांना बरोबर घेऊन त्यांनी फसवलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्री करण्यात, कारण त्यावेळेला त्यांना मुख्यमंत्री करण्याशिवाय यांच्याकडे इलाजच नव्हता. आज काँग्रेस कुठल्याही परिस्थितीत स्वतःचाच मुख्यमंत्री करणार याच्याबद्दल मला तर स्वतःला तीळ मात्रही शंका नाही. पवारसाहेबांनी जे काय केलं, पवारसाहेब हे खूप मोठे नेते आहेत. रिजनल जो पक्ष असतो हा दुसरा रिजनल पक्ष कमी झाल्याशिवाय वाढत नसतो आणि त्यांच्या तंत्राप्रमाणे आज शिवसेनेला जे करायचं ते घडलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये घडून गेलं. आता बाळासाहेबांचा विचार पुढे न्यायचा असेल ते त्यांनी तर सोनिया गांधींच्याबरोबर ते गेलेच, राहुल गांधींच्याबरोबर गेले, याच्यामध्ये कोणाचं दुमत असण्याचं काही कारणच नाही. आतापर्यंत मातोश्रीचा कुठलाही नेता हा दिल्लीला गेला नाही, त्याने ते घडवून दाखवलं. आज जे लोक फतवे काढतात त्यांची मतं ते घेतात आणि आपलं अस्तित्व कायम ठेवण्याचा प्रयत्न करतात. बाळासाहेबांनी एक वेळ पक्ष राहिला नाही राहिला तरी काँग्रेसबरोबर राहणार नाही हे सांगितलेलं होतं. आणि हे जे फतवे काढतात, मला एक तुम्हाला मी भाषण दाखवतो एका मौलानाचं, एवढं जहरी भाषण आहे, एवढं जहरी भाषण आहे की भारतामध्ये हे कधीही घडलेलं नव्हतं. आम्ही सर्व पक्ष सर्व धर्माची लोकं गुणागोविंदाने इथं नांदतो, अशी जी लोकं असतील तर त्यांच्याला आपण बळी पडायचं की नाही हा विचार शेवटी त्यांनी केला पाहिजे आणि हा विचार करून त्यांनी योग्य तो निर्णयसुद्धा घेतला पाहिजे असं मला वाटतं. शेवटी शिंदेसाहेबांनी बाळासाहेबांची पताका आणि दिघे साहेबांची पताका खांद्यावर घेतलेलीच आहे. मार्गक्रमण करतात, गोरगरिबांना न्याय देतात. त्या ठिकाणी मुलींना मोफत शिक्षण कोणी केलं? शिंदेसाहेबांनी केलं. एका मुलीने रात्रीच्या वेळेला आत्महत्या केली, दुसऱ्या दिवशी सकाळी निर्णय घेतला आणि मुलींना शिक्षण मोफत केलं. असे किती नेते आहेत की ज्यांनी एवढे निर्णय घेतले, किती निर्णय घेतले. शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेबांची जोडी आहे की जी महाराष्ट्राच्या विकासासाठी सातत्याने अग्रक्रम असते. कोस्टल रोडचं काम बंद पडलेलं होतं, मेट्रोचं काम बंद पडलेलं होतं, आज सगळीकडे अटल पुलाचं काम बंद पडलेलं होतं. म्हणजे आज विमानतळसुद्धा त्याच्यावर ट्रायल पहिलं विमान हे सुद्धा येत्या 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी उतरेल याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे एका विशिष्ट वेगाने महाराष्ट्राची वाटचाल चालू आहे आणि ती त्या गतीने होणार.